मित्रांनो, आठवण हे नाव खूप लहान आहे, पण त्याचा भार सांभाळणं खूप कठीण आहे. असंख्य गर्दीत उभा राहूनसुद्धा एकटेपणाची जाणीव करून देणारं नाव म्हणजेच आठवण. आज याच विषयावर मी तुमच्यासाठी एक सुंदर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे आठवण. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आयुष्याच्या पुस्तकात बघितल्यावर समजलं, गेल्या कित्येक दिवसापासून फक्त तुझ्याच नावाचा अभ्यास झाला. आयुष्याच्या पुस्तकात बघितल्यावर समजलं, गेल्या कित्येक दिवसापासून फक्त तुझ्याच नावाचा अभ्यास झाला. गुंतलो एवढा तुझ्यात मी समजलंच नाही, रात्रीचा केव्हा दिवस झाला. गुंतलो एवढा तुझ्यात मी समजलंच नाही, रात्रीचा केव्हा दिवस झाला. जुन्या आठवणींची तुझी ती समीकरणे मला कधी सुटलीच नाही. जुन्या आठवणीची तुझी ती समीकरणे मला कधी सुटलीच नाही. आणि आठवणीशिवाय तुझ्या हे वेडं मन कुठे रमलंच नाही. आणि आठवणीशिवाय तुझ्या हे वेडं मन कुठे रमलंच नाही. खूप प्रयत्न केला मी तुला विसरण्याचा नेहमी. खूप प्रयत्न केला मी तुला विसरण्याचा नेहमी, पण सुंदर तुझ्या या आठवणीच्या पुस्तकाला बंद मला कधी करताच आला नाही. पण सुंदर तुझ्या या आठवणीच्या पुस्तकाला बंद मला कधी करताच आलं नाही. पहिलं पान उघडल्यानंतर नेहमी आठवण तुझी येते. पहिलं पान उघडल्यानंतर नेहमी आठवण तुझी येते. शेवटच्या पानावर पोचता क्षणी मन हे पुन्हा तुझ्यातच गुंतून जाते. शेवटच्या पानापर्यंत पोचता क्षणी मन हे पुन्हा तुझ्यातच गुंतून जाते. त्या गुंतलेल्या भावनात तुझे प्रतिबिंब दिसून येतात. आठवणींच्या रूपात ते सारखे मला खुणवतात. शाळेत गेल्यावर तो वर्गातला जुना बेंच नेहमी तुझी विचारपूस करतो. शाळेत गेल्यावर तो वर्गातला जुना बेंच नेहमी तुझी विचारपूस करतो. रंगवलेला फळाही आज तुझ्याच आठवणीत झुरतो. खडूने रंगवलेला फळाही तुझ्याच आठवणीत झुरतो. खेळ आता खूप झाला तुला विसरण्याचा आणि आठवण्याचा. खेळ आता खूप झाला तुला विसरण्याचा आणि आठवण्याचा.
येऊन आता समोर माझ्या तूही हिस्सा बन आठवणीच्या या पुस्तकाचा. येऊन आता समोर माझ्या तूही हिस्सा बन आठवणीच्या या पुस्तकाचा. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली आणि जर कॉलेजमधले शाळेतले तुमचे काही किस्से असतील तर मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की शेअर करा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, महापुरुषांचे विचार आणि मराठी कविता ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.